नंदुरबारमध्ये व्यसनमुक्ती जनजागृती रॅली, पोलीस व विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. केंद्र शासनाच्या व राज्य शासनाच्या मार्गदर्शनानुसार संपूर्ण देशभर अंमली पदार्थ मुक्त व व्यसनमुक्त भारत ही जनजागृती मोहीम राबवण्यात येते आहे. या मोहिमेअंतर्गत नंदुरबार येथेही शनिवारी विशेष जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आलं. ही रॅली नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रावण दत्त यस यांच्या मार्गदर्शनाखाली डीवायएसपी संजय महाजन, नंदुरबार शहर पोलीस स्टेशन व भामरे अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमानं काढण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी करण्यात आली. शहरातील प्रमुख मार्गावरून रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये भामरे अकॅडमीचे विद्यार्थी, शिक्षक, शहर पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी तसेच स्थानिक नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. रॅली दरम्यान विद्यार्थ्यांनी "नशा छोडो, जीवन संवारो, व्यसनमुक्ती हीच खरी शक्ती, अंमली पदार्थाला नाही म्हणूया" अशा प्रभावी घोषणा दिल्या. तसेच फलक व बॅनरद्वारे समाजाला व्यसनाच्या दुष्परिणामांची जाणीव करून दिली. या प्रसंगी पोलीस विभागाच्या वतीनं उपस्थित नागरिकांना व्यसनमुक्तीचा संकल्प घ्यावा, तरुण पिढीला चुकीच्या वाटेला जाऊ न देता त्यांच्या भविष्याकडे मार्गदर्शन करावं, असं आवाहन करण्यात आलं. केंद्र शासन व राज्य शासनाच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा पोलीस अधीक्षक श्रावण दत्त यस यांच्या नेतृत्वाखाली राबवण्यात आलेली ही मोहीम नंदुरबार शहरात जनजागृतीचं वातावरण निर्माण करत असून नागरिकांकडून कौतुकास पात्र ठरते.
केंद्र शासनाच्या व राज्य शासनाच्या मार्गदर्शनानुसार संपूर्ण महाराष्ट्र राज्यात आणि देशभरातच अंमली पदार्थ विरोधी चळवळ सुरू करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने नंदुरबार शहर पोलीस स्टेशन, माननीय पोलीस अधीक्षक सरांच्या मार्गदर्शनाखाली नंदुरबार शहर पोलीस स्टेशन व भामरे अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने आज शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये नशामुक्त आणि अंमली पदार्थ विरोधी शपथ घेऊन एक रॅली काढण्यात आली आणि त्यामध्ये सर्व तरुणांनी और सर्व नागरिकांनी अंमली पदार्थांपासून दूर राहून स्वतःचं जीवन कसं चांगल्या पद्धतीने आरोग्यदायी करता येईल यासाठी प्रयत्न करण्याबाबत वेगवेगळ्या स्लोगन देण्यात आल्या. तसेच जनजागृतीपर एक रॅली काढून आम्ही सगळ्यांना हा एक मेसेज दिलेला आहे की आपल्याला एक सदृढ आणि निरोगी भारत आणि प्रगतिशील भारत घडवायचा असेल तर प्रत्येकाने व्यसनापासून लांब राहणं गरजेचं आहे. त्या अनुषंगाने आम्ही विद्यार्थ्यांना आणि आमच्या पोलीस अधिकारी, अंमलदार तसेच होमगार्ड बंधू भगिनी यांनीसुद्धा अंमली पदार्थ विरुद्ध शपथ घेतलेली आहे. माझी संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यातील आणि नंदुरबार शहरातील तरुण वर्गांना आणि सर्व नागरिकांना विनंती राहील की आपणसुद्धा स्वतः अंमली पदार्थांपासून दूर राहा आणि आपल्या संपर्कातील व्यक्ती, घरातील नातेवाईक असतील, मित्रमंडळी असेल किंवा आपल्या परिसरातील नागरिक असतील, यांना व्यसनापासून दूर ठेवण्यासाठी प्रयत्न करा. धन्यवाद.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.